श्री swami samarth. कदाचित तुम्हाला हे ऐकून विश्वास बसणार नाही, शिळी चपाती बनवेल तुम्हाला धनवान. घरातील शिळी चपातीने संपत्तीतील तुमचे जे दुःख, दारिद्र्य आणि संकटे आहे ते घरातील शिळी चपाती फेकण्यापूर्वी हा एक उपाय करून बघा, सर्व दूर होईल. होय, बरेच लोक जे काय करतात, रात्री जे अन्न बनवलं जातं घरी, जे काही स्वयंपाक केला जातो त्यात जे शिळी चपाती उरते ते सकाळी ते एखाद्या गाईला लावतात किंवा टाकून देतात, पण त्यांना हा एक रहस्यमयी आणि चमत्कारिक उपाय माहिती नाही. मित्रांनो, जेव्हा तुमचे हात तंग असतील, जेव्हा पैसा येण्याचा सर्व मार्ग हे बंद झाले असतील, जीवनात सर्व बाजूंनी फक्त आणि फक्त ह्या अडचणी आल्या असतील, त्यातून बाहेर पडायचा कोणताही मार्ग दिसत नसेल, व्यापार, उद्योगधंदा, फॅक्टरी, दुकान किंवा नोकरी असो, काहीही चालत नसेल, सर्व नुकसानात नुकसान होत असेल, तर तुम्हाला हा एक उपाय फक्त एका दिवशी करावा लागेल. हा उपाय केल्यानंतर तुम्ही काही दिवसात बघाल की तुमच्या जीवनात किती मोठा चमत्कार घडला. धनप्राप्तीचे नवनवीन मार्ग सापडू लागले. जीवनातील सर्व अडचणी, संकट संपुष्टात येतात आणि तुम्हाला सुख समृद्धी प्राप्त होते. तर चला या महत्त्वपूर्ण आणि विशेष उपायाबद्दल जाणून घेऊया. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्ही आपल्या या ASA Marathi चॅनलवरती नवीन आला असाल किंवा आपलं जे ASA Marathi YouTube channel आहे यावरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच व्हिडिओ जर आवडला ना तर नक्की या व्हिडिओला एक लाईक करा. मित्रांनो बघा, आपण नेहमी जेवण थोडं जास्त बनवतो आणि मग काही जेवण शिल्लक राहतं, भाजी किंवा ग्रेव्ही नेहमी संपते आणि पोळ्या उरतात. बघा, दुसऱ्या दिवशी घरातील सदस्य किंवा मुले खायला टाळाटाळ करतात. जर तुमच्या घरातही हे असं काहीतरी घडत असेल ना तर ही माहिती तुम्हाला पूर्णपणे आश्चर्यचकित करेल. जर तुम्हाला अशी चपाती खाता तर तुम्हाला श्रीमंत होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. होय मित्रांनो, हा व्हिडिओ एकदा शेवटपर्यंत बघा, तुम्हाला कळेल. कारण या व्हिडिओमध्ये आपण काही अशा चुका पाहणार आहोत ज्या तुमच्या घरातील स्त्रिया करत असतील तर त्या आजच बंद कराव्यात, अन्यथा संपूर्ण घर हे उद्ध्वस्त होऊ शकतं. तर संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, स्वयंपाकघरात ही चूक कधी करू नका, विश्वास ठेवा. शास्त्रानुसार स्वयंपाकघरात या ज्या चुका असतात करणारे व्यक्ती प्रत्येक परिस्थितीत गरिबीचे जीवन जगते, त्याला दारिद्र्याचा सामना करावा लागतो, त्याच्या जीवनात काहीही चांगलं होत नाही आणि संपूर्ण कुटुंबाला त्याची किंमत ही मोजावी लागते. बघा मित्रांनो, शास्त्रामध्ये आपल्याला स्पष्टपणे सांगितलं गेलेलं आहे की आपल्या ज्या घरामध्ये माता अन्नपूर्णा यांचा वास असतो त्या घरात माता अन्नपूर्णासह सर्व देवी देवता या निवास करतात. असं करणाऱ्यांच्या घरात अन्नधान्याची आणि धनदौलतीची भरभराट होते. ज्या व्यक्तीच्या स्वयंपाकघरात या चुका होतात त्याने त्या क्षुल्लक समजू नये, दुर्लक्ष करू नये, अन्यथा तुमचं संपूर्ण घर हे नष्ट होऊ शकतं.
मित्रांनो, जर एखाद्या व्यक्ती जीवनात त्याला यश मिळत नसेल किंवा त्याच्या आरोग्य हे उत्तम असणं खूप महत्त्वाचं आहे, सोबत त्याला त्याच्या आयुष्यात काही गोष्टी करणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे, कारण त्याशिवाय गोष्टी होऊ शकत नाहीत. बघा मित्रांनो, नेहमीच आपल्याला आपल्या ध्येयापर्यंत पोहोचायचं असेल तर मेहनत ही लागत असते. त्यासाठी आपण चांगले राहणंही गरजेचं आणि आयुष्यात पैसासुद्धा गरजेचा असतो. बघा, व्यक्ती नेहमी आपल्या ध्येयापर्यंत पोहोचू शकते. अशा परिस्थितीत शास्त्रानुसार जर तुमचं स्वयंपाकघर चांगलं असेल आणि त्या त्या चुका नसतील ना, तर माता अन्नपूर्णा तुमच्यावर प्रसन्न होतात आणि तुमच्या घरात भरभराट करतात. तर चला, कोणत्या चुका आहेत हे जाणून घेऊया. पण त्याआधी तुम्हाला विनंती आहे की अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. काही स्त्रिया अशा असतात की त्या स्वयंपाकघरात बनवण्याआधी स्वयंपाक स्नान करत नाहीत, हातपाय तोंड धुत नाहीत. अशा वेळेला अन्न दूषित होतं. असं अन्न खाल्ल्यामुळे घरात सतत आजार येतात, माता अन्नपूर्णा नाराज होतात आणि अशा घरात दारिद्र्य हे वास करते. अशा घरात राहणाऱ्या व्यक्तीला यश हे मिळत नाही आणि राहू केतूचा वाईट परिणाम होतो. त्यामुळे अशी चूक कधीही करू नका. नेहमी स्वच्छ हाताने स्वयंपाकघर स्वच्छ करावं आणि त्यात स्वयंपाक करावा. माता अन्नपूर्णा अत्यंत प्रसन्न होतात. शास्त्रात सांगितलं गेलेलं आहे की ज्या ठिकाणी स्त्रिया स्वयंपाक करतात ते ठिकाण स्वच्छ नसेल तर राहू केतूचा वाईट परिणाम होतो, पण शनिदेवसुद्धा पूर्णपणे रुष्ट होतात. अशा घरात कमावणाऱ्या व्यक्तीवर वाईट परिणाम होतो आणि संपूर्ण घर हे हळूहळू दारिद्र्यात लोटलं जातं. त्यामुळे स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ ठेवावं आणि गंगाजल शिंपडावे. असे केल्याने माता अन्नपूर्णा आकर्षित होतात आणि तुमच्या प्रत्येक कामना यश हे पूर्ण करतात. तसेच तुमच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याला त्यांच्या कामात हे यश मिळायला लागतं. बघा, आपल्या कुटुंबात धारदार वस्तू ठेवू नये, यामुळे कुटुंबात तणाव वाढतो आणि भांडणे वगैरे सुरू होतात. अशा परिस्थितीत स्वयंपाकघरात एक किंवा दोनपेक्षा जास्त सुरी किंवा चाकू ठेवू नये. असे ठेवाल तर तुम्हाला वारंवार स्वयंपाकघरात जर असे गोष्टी असतील ना, तर घरात वारंवार दंगा किंवा तुमच्या जे भांडणी आहेत ते वाढायला लागतील. घरात नकारात्मकता आकर्षित होते, ज्याचा आपल्या जीवनावर हे अत्यंत वाईट परिणाम होतो. मित्रांनो, यानंतरची चूक म्हणजे स्वयंपाकघरासमोर चपला, बूट, झाडू किंवा कुठलाही पोचा कधीही ठेवू नये. यामुळे जे माता अन्नपूर्णा आहेत त्या रागवतात आणि संपूर्ण घराला गरिबीचा सामना करावा लागतो. याला पाप देखील मानले जाते. त्यामुळे कधी चप्पल, बूट किंवा झाडू पोछा स्वयंपाकघरात राहणार नाही याची काळजी घ्या, कारण यामुळे गंभीर अनर्थ होऊ शकतो आणि माता रुष्ट होऊ शकतात.
स्वयंपाकघरात स्वयंपाक करताना स्त्रियांना अन्न अपवित्र करणे टाळावे. असे केल्याने माता अन्नपूर्णाजींचा अपमान होतो. यामुळे घरात दारिद्र्य येते आणि माता लक्ष्मी देखील घरातून दूर निघून जातात. बऱ्याच स्त्रिया स्वयंपाक करताना चव पाहण्यासाठी किंवा मिठाचे किंवा मसाल्याचे जे टेस्ट असतात ते करण्यासाठी हे काही गोष्टी करतात. हे करणे अत्यंत अयोग्य आहे, कारण हे करणे योग्य नाही. शुभतेचा विचार करा आणि स्वयंपाक करताना संपूर्ण अन्न कधीही अपवित्र करू नका, कारण यामुळे मातेचा अपमान होतो आणि ज्या घरात सुख शांती बिघडते. म्हणून जेव्हा तुम्ही स्वयंपाक करता तेव्हा प्रथम अन्न थोडेसे देवाला अर्पण करा किंवा एखाद्या कन्येला खाऊ घाला. नंतर तुम्हाला जे जेवण चाखू शकता ते चाखा. जर घरात तुमच्या हे अन्नात केस येत असेल तर त्याला क्षुल्लक समजू नका. असे मानले जाते की ज्या घरात अन्नात वारंवार केस येणे हे राहूचे वाईट परिणाम आहेत. असे घर नेहमी दारिद्र्याचे शिकार असते. अन्नात कधीही केस येऊ देऊ नये, कारण हा माता अन्नपूर्णांचा अपमान मानला जातो. हा घोर अनर्थ समजला जातो. अशा परिस्थितीत अन्नाची शुद्धता भंग होते आणि कुटुंबाला भयंकर आजारांचा सामोरे जावे लागते. म्हणून स्वयंपाकघरात स्त्रियांनी या काही गोष्टींची काळजी घेणे अत्यंत गरजेचे आहे. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार काही अशा वस्तू आहेत ज्या स्वयंपाकघरात अजिबात ठेवू नये. त्यांना ठेवल्यामुळे आपल्याला समस्यामध्ये वाढ होऊ शकते. घरात सुंदर आणि सुशोभित ठेवण्यासाठी काही लोक किचनमध्ये आरसा लावतात, परंतु वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरात आरसा वापरू नये, कारण स्वयंपाकघरात चूल, गॅस, शेगडी, स्टोव्ह हे अग्निदेवाचे प्रतीक मानले जातात. आरशात अग्नीचे प्रतिबिंब दिसले तर ते घरात अशुभ मानले जातात. यामुळे वादविवाद वाढतात आणि घराची आर्थिक परिस्थिती हे पूर्णपणे डगमगायला सुरुवात होते. चपाती किंवा पोळीची कणिक कधीही स्त्रिया चपाती किंवा पोळी बनवण्यासाठी किचनमध्ये चपाती बनवली कणिक किंवा उरलेले कणिक जे पीठ आहे फ्रीजमध्ये ठेवतात आणि सकाळी पुन्हा त्या पिठाच्या चपात्या बनवतात. वास्तुशास्त्रानुसार हे योग्य नाही. स्वयंपाकघरात चपातीसाठी बनवलेले पीठ ठेवल्याने शनी आणि राहूचा नकारात्मक प्रभाव पडतो. या कारणामुळे जीवनात अनेक समस्या निर्माण होतात. तुटलेली चिरलेली भांडी स्वयंपाकघरात ठेवणे हे आपल्याला पूर्णपणे वास्तुदोष लावते. त्यामुळे या गोष्टी टाळा, कारण हे आपल्याला पूर्णपणे मागे ओढतात. तर चला आता जाणून घेऊया शिळी चपाती खाणे तुमच्यासाठी खरंच योग्य आहे का? मित्रांनो, जेव्हा तुम्ही शिळी चपाती राहते, जेव्हा ती शिळी होते तेव्हा आपण टाकून देतो. कदाचित तुम्ही कधी कधी विचार केला नसेल की शिळी चपाती जेवणही तुमच्यासाठी चांगलं असू शकते. अशा परिस्थितीत शिळी चपाती तुमच्या आरोग्यावर आणि शरीरावर काय परिणाम करते हे जाणून घ्या. तुम्ही हे देखील आश्चर्यचकित व्हाल जेव्हा हे ऐकाल तेव्हा. शिळी चपाती तुमच्यासाठी पंचतंत्रासाठी खूप जास्त चमत्कारिक असते. याने आपले जे पंचतंत्र आहे ते सुधारले जाते. शिळी चपाती शरीराला दुरुस्त ठेवते. शिळ्या चपातीचे भरपूर प्रमाणात फायबर असतात आणि आहारात फायबराचे प्रमाण जास्त असण्यास आणि पचण्यात ते आपल्याला मदत करते.
सोबत जे आपली म्हणजे जे चपाती आहे ते आपल्याला जे पोट फुगणे, गॅसची समस्या आणि कब्ज यासारख्या समस्यापासून आराम मिळवून देते. म्हणून मित्रांनो, शिळी चपाती तुमच्यासाठी वरदान आहे, याचा उपयोग नक्की करा. शास्त्रानुसार जेवण नेहमी ताजेतवाने खायला पाहिजे. जोपर्यंत अन्न खाणे योग्य आहे आणि खराब झालेले नाही तोपर्यंत ते अजिबात फेकू नये, कारण हा अन्नाचा अपमान आहे. अशा परिस्थितीत जी व्यक्ती शिळी चपाती अन्न फेकत नाही त्या व्यक्तीला ग्रहण कधीही लागत नाही. सोबत प्रत्येक वेळेला त्याला प्रत्येक गोष्ट मिळते. माता अन्नपूर्णा सदैव त्यांच्यावर प्रसन्न राहते. परंतु यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवणे फारच आवश्यक आहे. शिळी चपाती कधीही खाण्यापूर्वी किंवा लहान मुलांना देण्यापूर्वी नीट तपासून द्या. शिळ्या चपातीतून रेष येत असेल तर त्या तुमच्या मुलांचे प्राण देखील घेऊ शकतात किंवा जर ते आजारीसुद्धा पडू शकतात. शिळी चपाती जर चमत्कारिक असली तरी ती घातकसुद्धा असते, पण दीर्घकाळ ठेवू नये. 12 तास किंवा 15 तास खूप झाले. आता आपण एका चमत्कारिक आणि प्रभावशाली उपायावर पाहणार आहोत, ते म्हणजे नशीब बदलून तुम्हाला लाभ देईल. ते म्हणजे मित्रांनो, सनातन धर्मात गाय, गंगाजल आणि गायत्री यांना फार महत्त्व दिले जातं, कारण या मान्यतेनुसार गोमातेच्या शरीरात 33 कोटी देवी देवता वास करतात. गोमातेची पूजा करणाऱ्या व्यक्तीवर या सर्व देवी देवतांची कृपा होते. गायीची सेवा केल्याने केवळ या जन्मातच नाही तर पूर्ण जन्माचेही पाप दूर होतात. दररोज सकाळी जेव्हा तुमच्या घरी जेवण बनवले सुरू होते तेव्हा पहिली जी चपाती आहे ती गोमातेला काढा आणि जेवण करण्यापूर्वी ती गोमातेला खाऊ घाला. जर शक्य असेल तर काळ्या गाईला खाऊ घाला आणि जर काळी गाय उपलब्ध नसेल पांढऱ्या गाईला सुद्धा खाऊ घालू शकता. गाईला देणारी चपाती ही ताजी असावी आणि ती चपाती तुम्ही कधीही अर्धी तोडलेली नसावी, पूर्ण गोल असावी. चपाती शिळी मांडलेली नसावी. गाईला कधीही शिळी चपाती देऊ नका, कारण त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा येऊ शकते आणि तुमचे होणारे काम देखील अडकू शकते. मित्रांनो, हा एक उपाय करून बघा, तुम्हाला 10 ते 15 दिवसात याचा खूप सकारात्मक परिणाम दिसेल. सोबतच हे जर उपाय तुम्ही कमीत कमी 2 आठवडे केला तर याचा तुम्हाला तुमच्या घरावर आणि तुमच्या आयुष्यावर खूप चांगला परिणाम दिसून येईल. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. आपल्या नवीन या ASA मराठीवर नवीन आला असाल तर नक्की यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.